आम्ही 100% गॅरंटी देतो, उमरगाचा बिहार कधीच होऊन देणार नाही. आणि कारवाईत दाखवू, नुसतं तोंडी बोलत नाही. आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला रिझल्ट दाखवतो.
आता एक धक्कादायक ब्रेकिंग न्यूज येत आहे धाराशिवच्या उमरगा शहरातून. उमरगा शहरातील श्रीराम मंगल कार्यालया शेजारीच असलेल्या बँक ऑफ इंडियाच्या ATM समोर भर दिवसा अगदी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर मंगळवारी 15 एप्रिलला दुपारच्या वेळी शहरातील बांधकाम व्यावसायिकावर अज्ञात हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली असून या घटनेनं उमरगा शहर हादरलंय. शहरातील बांधकाम व्यावसायिक गुत्तेदारी करणारे गोविंद दणगुले दुपारी रस्त्यानं जात असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झालाय. 3 ते 4 अज्ञात मारेकऱ्यांनी कारमधून उतरून त्यांच्यावर हल्ला करून तेथून पसार झाले अशी माहिती समोर येत आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या गोविंद दणगुले यांना नागरिकांनी ऑटोरिक्षातून दवाखान्यात दाखल केले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं पुढील उपचारासाठी सोलापूर येथे हलविण्यात आलं असल्याबाबतची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून तातडीनं तपासाला सुरुवात झाली आहे. या हल्ल्याचं नेमकं कारण अद्याप समोर आलं नसून नेमके आरोपी कोण आहेत हेही स्पष्ट झालं नाहीये. मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसतंय. दिनांक 16 एप्रिलला ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तालुक्यातील वाढती गुंडवृत्ती, गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा घालून कठोर कारवाई करण्याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिलंय. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव, राजू भालेराव, ॲडव्होकेट अर्चना जाधव, किशोर औरादे, करीम शेख, शबाना शेख, किशोर बसगुंडे, हणमंत पालमपल्ले यांच्यासह इतर पदाधिकारी होते. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांनी पुढाऱ्यांनी पोलिसांच्या कामात हस्तक्षेप करू नये, आम्ही तातडीनं तपासाला सुरुवात केली आहे, रिझल्ट लवकरच समोर येईल, 100% हमी देतो असं फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव यांना बोलताना DYSP Sadashiv Shelar यांनी सांगितलंय. धाराशिव जिल्ह्याच्या ॲडिशनल SP IPS Shafqat Amna याही यावेळी उपस्थित होत्या. सदर गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली चारचाकी वाहन महाराष्ट्र कर्नाटक सीमेजवळ खजगी गावाजवळ पोलिसांना आढळून आली आहे अशी NTVच्या विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.
आम्ही 100% गॅरंटी देतो, उमरगाचा बिहार कधीच होऊन देणार नाही. आणि कारवाईत दाखवू, नुसतं तोंडी बोलत नाही. आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला रिझल्ट दाखवतो.